हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण Ghibli आर्ट फ्रीमध्ये कसं यूज करायचं याचा एक डेमो व्हिडिओ पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. सर्वप्रथम तुम्ही काय करा, चॅट जी पी टी हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या. तुम्ही जेमिनी गुगलने सुद्धा करू शकता, पण चॅट जी पी टी थोडं इझी आहे आणि युजर फ्रेंडली आहे. तर डाउनलोड झाल्यानंतर साईनअप करून घ्यायचं आहे, ईमेल I D आणि बाकीचे डिटेल्स भरून. आता पुढं काय करायचं एक्झॅक्टली त्या स्टेप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये हा जो सिम्बॉल आहे, मी सिम्बॉलला सर्कल केले बघा, या सिम्बॉलवरती तुम्ही टच करायचं आहे. मी करून दाखवतो. हा टच केल्यानंतर तुम्ही फोटोज सिलेक्ट करायचे आहेत. फोटोज किंवा कॅमेऱ्याने सुद्धा तुम्ही कॅप्चर करू शकता. फोटोज सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला रिसेंट तुमचे सगळे फोटोज दिसतील जे तुम्ही डाउनलोड वगैरे करता ते, आणि त्यातला तुम्हाला जो फोटो हवा आहे तो फोटो तुम्ही चूज करू शकता. तर फोटोसाठी बघा, तुम्ही कुठलाही रँडमली फोटो चूज करू शकता. हा जर तुम्ही ॲड केलात तर तुमचा फोटो अपलोड होतो. अपलोड झाल्यानंतर आस्क एनिथिंग जिथे लिहिलेलं आहे तिथं फक्त तुम्ही एक मेसेज टाईप करायचा, मेक Ghibli असा मेसेज तुम्ही टाईप करायचा आणि सेंड करायचा आहे. ॲरो आहे बघा, इथं दिसतोय तुम्हाला ॲरो, इथं त्या ॲरोने सेंड करायचा. मी तुम्हाला सर्कल आउट करून दाखवतो. तर इथं तुम्हाला ती इमेज डिस्प्ले होईल, झालेली आहे बघा इमेज डिस्प्ले. तर तुम्हाला दोन्ही फोटोज मी दाखवतो. आता मी जो पाठवला तो फोटो आणि त्याची जी Ghibli तयार झालेली आहे तिचा फोटो इथं आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा काय करा, तुमच्या आवडत्या फोटोचा Ghibli करून दाखवा आणि तो डी पीला लावा. माझ्याशी शेअर केला तरी चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.